नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला जो कळंब रोड आहे बिडवे कॉलेजच्या बॅक साईडला, तिथून गेल्यानंतर मेन जो शिवरस्ता आहे जो की कळंब गेटकडे जातो, त्या मेन गेटपासून 1040 स्क्वेअर फुटामध्ये जवळपास खालच्या मजल्यावरती ग्राउंडला 4 रूम, वरच्या मजल्यावरती 4 रूम आणि वर एक असं 9 रूमचं घर आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. रेट जो आहे तो रेट त्याचा 60 लाख रुपये मालक सांगत आहेत, आहे त्या कंडिशनला देणार आहेत. मित्रांनो, त्याच बाजूला लोकेशनमध्ये आपल्याकडे 700-800 स्क्वेअर फुटाच्या रो हाऊसची किंमत 55-60 लाख रुपये. स्वतंत्र तुम्हाला 3 मजली घर मिळणार आहे. तर ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, ऑफिसला रजिस्ट्रेशन करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. या साईडला बघू शकता तुम्ही, 3 मजली घर आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. आहे त्या कंडिशनमध्ये 60 लाख रुपये किंमत आहे. 1040 स्क्वेअर फूट आहे, मोठं आहे, मेन रोडपासून अगदी जवळ आहे. जो बिडवे कॉलेजच्या पाठीमागचं रोड निघतं आपला, त्या लोकेशनपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये हे घर आहे. मेन रोड देखील अगदी जवळ आहे. 3 मजली बांधकाम आहे. त्याच्यामध्ये जे आहे कंडिशन, त्या कंडिशनमध्ये 60 लाख रुपये मालक किंमत सांगत आहेत. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीविषयी अपडेट्स मिळत राहतील. दोन भावामध्ये जरी तुम्हाला खरेदी करायचं असेल तर खरेदी करू शकते, कारण अशा दोघांना घेता येईल अशा सोयीस्कर आहे.